नमस्कार, Sangam Spardha Pariksha Kendraमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आपण लोक ज्या गोष्टीची आतुरतेने वाट बघत होतो की बाबा बॉम्बे हायकोर्टच्या क्लर्क एक्झामसाठी पेमेंट लिंक कधी येणार आहे, तर ती फायनली त्याबद्दलचं नोटिफिकेशन जे आहे ते लाईव्ह झालेलं आहे आत्ता बॉम्बे हायकोर्टच्या वेबसाईटवरती. पेमेंट किती करायचं आहे, कुठे करायचं आहे, कोणत्या मार्गाने करायचं आहे, त्या सगळ्या गोष्टी आपल्याला त्या नोटिफिकेशनमध्ये दिसतील. बाकी कुठेच क्लिक नाही करायचं. तुमचं नाव स्क्रीनिंग टेस्टमध्ये आलेलं आहे. तुम्ही प्लीज पेमेंटची जी विंडो आहे त्याच्यामध्ये प्लीज पेमेंट करा. आता अनसक्सेसफुल तुमचं पेमेंट व्हायला नाही पाहिजे. हे बघा, तुम्ही जे कोणतं वेब ब्राउझर यूज करत असाल तिथे जायचं आणि तिथे क्लिक करायचं किंवा टाईप करायचं Bombay High Court official website. Okay, ही तुम्हाला ऑफिशियल वेबसाईट दिसेल. ही ग्रीन व्हाईट कलरची जी आहे official website of Bombay High Court, त्याच्यावरती क्लिक करायचं. फोनमध्ये पण सेम ह्याच प्रकारे दिसतं. इथे रिक्रुटमेंटवरती क्लिक करायचं. इथे जी फर्स्ट रिक्रुटमेंट नोटीस आहे ती तुमच्या क्लर्क एक्झामबद्दलचीच आहे. हे बघा क्लर्क, आणि हिच्यावरती आता आपण क्लिक करायचं लेटेस्ट नोटिफिकेशनवरती. ठीक आहे, इथे बघा काय लिहिलेलं आहे की बॉम्बे हायकोर्टची जी एक्झाम आहे त्याचं पेमेंट किती तारखेला करायचं आहे, कुठे करायचं आहे आणि किती रुपये करायचे आहे. किती रुपये आहे तर चारशे रुपये पेमेंट आहे. फक्त S B I collect use करून एस बी आयमार्फत करायचं आहे. आणि ही जी लिंक आहे ही ॲक्टिवेट होणार आहे अकरा वाजता सकाळी सत्तावीस मे रोजी, म्हणजे अर्थातच आपली एक्झाम मे महिन्यात तर नाही आहे. आणि डिॲक्टिवेट होणार आहे पाच वाजता संध्याकाळी एकतीस मेला, म्हणजे आपली एक्झाम ही मे महिन्यामध्ये नाही पण त्याच्यानंतर जून महिन्यामध्ये कधीही असू शकते. कारण की ही एक हा आत्ता कालावधी दिलेला आहे. एकतीस मे नंतर पुन्हा तुमची यादी लागेल की किती विद्यार्थ्यांचं पेमेंट सक्सेसफुल झालं आहे, किती विद्यार्थ्यांचं नाही झालेलं आहे, आणि त्याच्यानंतर आपली एक्झाम कंडक्ट होणार आहे. तुम्ही प्लीज ही जी वेळ आहे ती नीट नोट करून घ्या, विसरले असं करू नका, कारण की नेहमी बॉम्बे हायकोर्टमध्ये नाव येत नाही. स्क्रीनिंग टेस्टच्या आधीच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं, कम्प्युटराइज्ड असायचं आधी, ह्यावेळेस कम्प्युटराइज्ड नाही आहे. सगळ्या विद्यार्थ्यांना त्यांनी चान्स दिलेला आहे, म्हणून तुम्ही लास्ट डेची वाट बघू नका, पहिल्याच दिवशी तुम्ही फी पे करा. पहिल्या दिवशी सर्व्हर जर डाऊन असेल, खूप विद्यार्थी ट्राय करत असतात म्हणून कधी कधी साईट चालत नसते, तर एक दोन म्हणजे थोडा एक दोन तास तुम्ही थांबू शकता आणि त्याच्यानंतर यूज करू शकता. ठीक आहे, बाकी याच्यामध्ये काहीच नाही आहे, एवढंच आहे. अजून एक मला कॅरेक्टर सर्टिफिकेटबद्दल सांगायचं होतं की मी फॉर एक्झाम्पल गॅजेटेड ऑफिसर्स असं मागच्या लेक्चरमध्ये सांगितलं. तुमच्या बऱ्याच विद्यार्थ्यांचा माझ्याबद्दल हे होतं की बाबा मी गॅजेटेड ऑफिसर्स नाही टाकले, मी फॉर एक्झाम्पल let से ह्या टाईपनी माझ मला बोलायचं होतं, प्लीज समजून घ्या. नोटिफिकेशनमध्ये टू रिस्पेक्टेबल पर्सन्स सांगितलं आहे, तर त्यामुळे तुम्ही टाकू शकता. आणि तरीही काही डाऊट्स असतील तर कधीही तुम्ही कॉल करू शकता. आणि काय होईल पुढे, माझं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये माझं रिजेक्शन होईल म्हणून तुम्ही एक्झाम देणार नाही असं तर नाही आहे. म्हणून आता सगळ्या गोष्टी सोडून टाका, डायरेक्ट एक्झामचा अभ्यास करा, स्क्रीनिंग टेस्टला जा मुंबईला, टेस्ट नीट द्या, मग बघू पुढचं काय होतं. कारण आता तर नाव आलं आहे ना, तर त्यामुळे एक्झाम द्या, ठीक आहे. कॅरेक्टर सर्टिफिकेट झालं, मार्क्स झालं, सगळं झालं, आपण बघूया पुढे काय होतं ते. तुम्ही तो विचार करून एक्झाम देणार नाही आहे का ते सांगा मला. नाव आलं एक्झाम तर देणार आहात ना, बस मग ठीक आहे. तर मला आत्ता तुम्हाला तेच सांगायचं होतं की कुठे आलेलं आहे नोटिफिकेशन वगैरे सगळ्या गोष्टी. तुम्ही प्लीज वेळेच्या आधी भरा, लेट करू नका. आणि काही डाऊट्स असतील तर आपल्या नंबरवरती कॉल करा. आपली बॅच सुरू होती आहे म्हणून पूर्ण टीम त्याच्यामध्ये बिझी झालेली आहे. पेड विद्यार्थ्यांना कंटिन्युअसली मेंटॉरशिप सुरू आहे आपली, त्यामुळे थोडे सगळेजण बिझी आहे. बॉम्बे हायकोर्टचा सिलेबस वेगळा आहे, त्यासाठी डाऊट्स वेगळे आहेत, त्यासाठी मटेरियल वेगळं बनवायचं आहे आपल्याला, म्हणून आम्ही सगळे बिझी झालेलो आहोत. क तुम्हाला जर का लेट रिप्लाय आला, कधी फोन जर नाही उचलला तर वाईट वाटून घेऊ नका, तुम्ही पुन्हा कॉल करा किंवा मेसेज ड्रॉप करून ठेवा. We will try to solve all your doubts. Okay, thank you, thank you so much.